नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की चना किती दिवसानं उगवतो. पेरणीच्या दिवसपासून आपण धरूया, कारण की पेरणीच्या दिवसपासून आपल्याला चना धरायचा आहे की किती दिवसानं आपला चना उगवतो. मला कमेंट पण आली आहे, आपले शेतकरी मित्र कमेंट करतात की चना किती दिवसानं उगवतो. तर बघा, चना हा आपल्या पेरणीवर अवलंबून आहे. तुम्ही जर चना वर पेरला आणि जसजसं तुमच्या शिपा गेल्या शेतकरी मित्रांनो, समजा 2-3 इंच वरच आहे, जास्त खोल नाही आहे, तर तुमच्या जर शिपा गेल्या, जसजशा शिपा जाईल तसतसा तुमचा चना निघून येतो. म्हणजे 7व्या 8व्या दिवशी चना दिसतो तुम्हाला, लवकर निघून येतो. वर पेरलेला चना 8व्या दिवशी तुम्हाला ताशी दिसतो. आणि तोच चना जर तुमचा 5-6 इंच खोल असेल, चांगला खोल असेल, आणि तुम्ही ज्या दिवशी पाणी दिलं त्या दिवसापासून तुम्ही धरलं तर चना तुम्हाला 11व्या 12व्या दिवशी 13व्या दिवशी चांगला दिसेल, 15व्या दिवशी पूर्ण क्लिअर होईल. कारण की खोल पेरलेला चना ह्या आपल्याला उशिरात दिसते शेतकरी मित्रांनो, कारण की तो खोल असतो, त्याला तिथले दिवस घेतात, जिथली त्याच्यावर माती येते ना तिथले तो दिवस जास्त. वर पेरलेला चना लवकर निघून येतो, खोल पेरलेला चना उशिरा. आपल्या पेरणीवरच आहे अवलंबून, जिथला तुम्ही खोल पेरा आणि तिथले दिवस जास्त घेईल. आणि त्याच्यातही तुमचं जर वावर सपाट असेल, म्हणजे लेवलले असेल, आता लेवल आहे पेरणीच्या बाबतीत वावर लेवल, आणि तुमचं जर पेरणी यंत्र लेवलले लागलं असेल, पूर्ण 5च्या 5 तास लेवल असेल, तर 5च्या 5 तासाले चना तुम्हाला सारखा दिसेल. आणि ते जर पेरणं यंत्र एक साईड झुकलेलं असेल, एक साईड कमी असेल, तर कसं असेल, वरचा जो एक साईड जर जास्त झुकले असेल तो खोल जाईल, आणि एक साईड वरत असेल ते वरची तासं पहिले दिसेल. तर आपल्या लक्षात येईल आपण तो चना खोल पेरला, पण हे तासं काऊन निघाले, तो पेरणी यंत्राचा सेटिंगचा प्रॉब्लेम असतो. लेवलले पेरणी यंत्र लावलं का लेवलले दिसतो, ह्या एक प्रॉब्लेम येते शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट आहे आपलं ओलीत, तुमचं जर पाण्याचं व्यवस्थापन पद्धतशीर शिप गेलं म्हणजे कसं मंदात पाहिजे चना, वरतही ओल पाहिजे, खालतही ओल पाहिजे, मंदात दोन्ही ओलीच्या मंदात चना पाहिजे, तेव्हा तो चना आपल्याला दिसून येतो शेतकरी मित्रांनो. हे पूर्ण पाण्याचं व्यवस्थापन आणि आपली पेरणीची पद्धत, तुम्ही वर जिथला वर पेरा तिथला लवकर निघेल, तिथला खोल पेरा तिथला उशिरा निघतो शेतकरी मित्रांनो चना. तर आपल्यावरच अवलंबून आहे चना हा किती दिवसाने निघतो. वर पेरला असेल तर 8व्या 9व्या 10व्या दिवशी दिसतो, कमी जास्त. त्याच्यातही पेरणी यंत्र म्हणजे कुठं जमीन भुसभुशीत झालेली असते, कुठं जमीन कडक असते, कुठं पेरणी यंत्र जात नाही, ह्या जमिनीचा भाग आहे, कुठं वाई बरोबर होत नाही, हे पण तुमच्या लक्षात आलेले असेल. तर कुठं कुठं ओलीत म्हणजे आपलं नवजल घुमत नाही, तिथे चना नाही दिसत लवकर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळी आपलं जर बियाणं उगवण शक्ती पूर्ण झालेली म्हणजे 100% उगवण शक्ती होणार आहे बा आपल्या चण्याची उगवण शक्ती म्हणजे बियाणं परफेक्ट आहे, हे निघणारच आहे. त्याच्यात जर हिरवे दाणे असले जास्त तो निघणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि जर जास्तच कातरलेला असेल म्हणजे घुबडं जर पडले असेल त्याच्यात तो कमी निघणार, त्याची उगवण शक्ती कमी होते. आपल्या बियाण्यावर अवलंबून आहे, बियाणंही चांगलं पाहिजे पेरणीसाठी. ह्या तीन चारही गोष्टी आपल्या महत्त्वाच्या आहेत, तेव्हाच आपला चना व्यवस्थित दिसून येतो शेतकरी मित्रांनो. तर आपलं चना आता बघा, हे एक शिप झालेली आहे आणि तिकडली एक शिप झाली आहे, दोन शिपा येत आहे शेतकरी मित्रांनो, तिकून एक आणि इकून एक, अशा 8 शिपा लागत आहे. तर आपली पेरणी 11 तारखेलाच झाली, आपली पेरणी 11 तारखेला झाली. 11 तारखेपासूनच आपल्याला दिवस पकडायचे आहे, 11 तारखेपासून. आता आपले चना खोल आहे शेतकरी मित्रांनो, तर दहाव्या दिवसापासून आपल्याला कमी जास्त कुठे ना कुठे चना दिसेलच. दहाव्या 11 आणि बस 12-13 दिवस झाले की चना आपल्याला बऱ्यापैकी शेतामध्ये दिसतो. 15 दिवसात पूर्ण शेत हिरवं होणार शेतकरी मित्रांनो. मागच्या वर्षी मी असा चना पेरला, खोल पेरला, 12-13 दिवसात पूर्ण निघाला शेतकरी मित्रांनो. 15 दिवसात पूर्ण शेत हिरवं झालं आणि सारखी वाढ राहते, खोल पेरलेल्या चण्याची सारखी वाढ राहते आणि त्याच्यावर मर रोग कमी येते. तो खोल असतो, तो खोल जातो, मर रोग कमी येते त्याच्यावर. वर पेरलेल्या याच्यावर बुरशी लवकर येते शेतकरी मित्रांनो. असा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही चना खोलच असला पाहिजे, जेणेकरून पाण्याची पाडी आपल्याला कमी द्यायला लागते, जे चण्याची मुळी खोल जाते, हा एक त्याचा आपला फायदा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं चना आपल्याला शेतामध्ये दिसून येतो. बऱ्याचशा गोष्टी अडथळे येतात, चना निघाला बियाणंही चांगलं पाहिजे, आपल्या पेरणीवरच अवलंबून आहे चना किती दिवसाने निघतो. तर कोणी वरतच पेरते तर लवकर निघते, कोणी खोल पेरते तर उशिरा निघतो. असं म्हणजे त्याचे दिवस ठरले नाही आहे, इथल्याच दिवसानं निघतो बा, ह्या कंपल्सरी आहे बा, असं आपल्या पेरणीवर अवलंबून आहे चना किती दिवसांनी निघतो. जिथला खोल तिथले दिवस जास्त, जिथला वर तिथले लवकर निघतो, असं त्याचं गणित आहे शेतकरी मित्र. वर पेरला तर लवकरच निघेन.
खोल पेरलं तर उशिरा निघेल. तर ह्या या गोष्टीचा भाग आहे. आणि आपलं पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित झाले असेल तर आपल्या जमिनीच्या आवश्यकतेनुसार जर तुम्ही पाणी दिलं असेल तर एकदमच दलदल पाणी जास्त दिलं झालं आणि तिथं जर साचून राहिलं पाणी तिथं ही सडते बियाणं, म्हणजे बुरशी येण्याची जास्त चान्सेस आहे, त्याची दायच होते. जास्त पाणी जर झालं तर चण्याची दायच होते. तर असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तर तुम्हाला जर हे माहिती जर आवडली असेल शेतकरी मित्रांनो, योग्य जर वाटली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. तर कमेंट नक्की करजा शेतकरी मित्रांनो. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया की आपलं डुकरापासून संरक्षण चण्याचं कसं केलं पाहिजे, तर या व्हिडिओवर आपण बोलणारच आहोत आणि आपला व्हिडिओ येणारच आहे शेतकरी मित्रांनो. आणि तार कशा पद्धतीने बांधायचा, टाईट तार आला पाहिजे तर डुक्कर येणार नाही. मला बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की डुकरापासून काय उपाययोजना केल्या आहे तुम्ही आम्हाला सांगा म्हणते. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो की डुकरापासून काय उपाययोजना केलेल्या आहे मी. म्हणजे माझ्या शेतात डुक्कर येतच नाही, रोई पण नाही येत शेतकरी मित्रांनो, हरणं येतात, हरणं वरून उड्या मारून येतात पण डुक्करं येत नाही. मागच्या वर्षी एक पण डुक्कर नाही आला. माझा Harbara होता, तुम्ही बघितलाच असेल. मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघून घ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर डुकरापासून कसं संरक्षण करता येईल, कशा पद्धतीनं तार बांधायचा, त्याची एक वेगळी टेक्निक आहे. तर या विषयावर आपला एक ब्लॉग नक्की बनवणार शेतकरी मित्रांनो. तर तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.